श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी ओमकार सावंत, समर्थ योगी मित्रमंडळामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत मेघा मिलिंद साळवी व त्यांची कन्या समर्था मिलिंद साळवी दोघेही आज आपल्यासोबत आलेले आहेत. ते आपले त्यांच्या आयुष्यात घडलेला जो स्वामींचा अनुभव आहे तो आपल्यासोबत ते शेअर करणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. तुम्हा दोघांना समर्थ योगी मित्रमंडळामध्ये स्वागत आहे तुम्हा दोघांचं. आम्हाला खूप आनंद होईल की तुमच्या आयुष्यात जो काय महाराजांच्या कृपेने अनुभव झालेला आहे तो तुम्ही आम्हाला शेअर करा. आम्हाला ते ऐकायला खरंच खूप आनंद वाटेल. सांगा मेघाताई, तर कसे महाराज तुमच्यासाठी धावून आले तुमच्या संकटामध्ये, कसे तुम्हाला उभं केलं तुमच्या आयुष्यामध्ये, नक्कीच आम्हाला ऐकायला आवडेल. सांग.
स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने <clears throat> माझं लग्न 2014मध्ये झालं. त्यानंतर 2 वर्षाने मला मूल झालं. माझं लग्न उशिरा झालं, मूल उशिरा झालं, त्याच्यामुळे मूल उशिरा होणं आणि त्याच्यानंतर ट्रीटमेंट घेतलं मी. त्यानंतर डॉक्टरांनी मला सांगितलं की मला मूल होणं अशक्य आहे. त्यानंतर ते ते जे मी ऐकल्यानंतर मला खूप एकदम हे झाले, मी निराश झाले.
निराश झाले.
आणि त्यानंतर मग घरी आले आणि महाराजांना सांगितलं, आज मला डॉक्टरांनी असं असं सांगितलं, काय करायचं?
अच्छा अच्छा.
लग्नानंतर एक मूल असणं, एखादं कोणी असो, मुलगा असो, मुली असो, हे महत्त्वाचं आहे.
खरंच. बरोबर आहे. महत्वाचं आहे, बरोबर आहे.
त्यानंतर संतती होणं हे
संतती प्राप्ती म्हणजे लग्नानंतर एक हेच आहे की आपल्याला तो आपलं आधारच असतो.
हो हो, आधार, एक आधार असतो.
आणि नाही खरंच.
त्यानंतर तेही थोडे खचले गेले आणि दोघेही. नंतर मग अचानक माझ्या बहिणीचा फोन आला आणि ती मला विचारायला लागली असं असं याबाबत मी सगळं सांगितलं. ती बोलली काही काळजी करू नको, महाराज आहेत, ते करणार, तुला मार्ग दाखवणार. फक्त माझ्या जे
जेव्हा हे घडलं, जेव्हा तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला मूल होणार नाही, तेव्हा तुम्हा दोघांना म्हणजे तुम्ही दोघांनी महाराजांना काय सांगितलं तेव्हा? म्हणजे काय स्थिती होती तुमच्या दोघांची आणि म्हणजे तुमच्यामध्ये आणि महाराजांमध्ये संवाद असा घडला किंवा काय तुम्ही सांगितलं स्वामींना?
दोघेही निराश झालोच. आणि त्यानंतर म्हटलं महाराजांसमोर उभं राहिलो, महाराज ते काय आहे ह्याच्यानंतर आता काय आहे, आमचं लाईफ काय असणार, मूल असणं फार महत्त्वाचं आहे.
बरोबर. हां. बरोबर आहे. महत्वाचं आहे.
मग त्यानंतर काय महाराजांची लिंक लागली काय माहीत नाही, पण माझ्या बहिणीचा फोन आला आणि तिने मला जे सांगितलं एक सेवा, ते महाराजांनी सुचवलं असं मला वाटतं.
बरोबरच आहे.
1.25 लाखाचं जप तिने सांगितलं. त्यानंतर आम्ही दोघांनी एकत्र विचार केला, बाबा हे असायला असं आपण करूया.
बरं.
ते बोलले हां करूया ना.
हं.
त्यानंतर उभं राहिलो, महाराजांनी सांगितलं.
म्हणजे तुमच्या बहिणीनी तुम्हाला फोन करून सांगितलं, म्हणजे पाठबळ दिली.
तीही हो पाठबळ, तीही स्वामी सेवा, स्वामी हेच आहे, स्वामी भक्तीच आहे.
म्हणजे ते
हां.
बरोबर आहे. म्हणजे आणि म्हणजे ते पाठबळ, म्हणजे मला असं वाटतं की ते पाठबळ तुम्हाला जे मिळालं ते महाराजच होते, है ना?
पाठबळ बरोबर. ओके, हो बरोबर, हो हो.
आणि मग म्हणजे कसं मग नंतर पुढे कसं तुम्ही ती सेवा केली?
त्यानंतर मग सेवा केली, 1.25 लाखाचा जप केला.
हां.
त्यानंतर आमची ट्रीटमेंट पण चालू होती. ते ट्रीटमेंट चालू असता असता मला त्या ह्याच्यामध्येच बाळाची चाहूल लागली.
अच्छा.
हां, तर ते नंतर मग आम्ही म्हटलं ह्यांना म्हटलं असं असं मला होतं आहे, तर आपण हे करूया का. त्यानंतर मग डॉक्टरांना गेलो, टेस्ट केली तिथे.
हं.
त्याच्यानंतर ती टेस्ट सक्सेसफुल झाली.
सक्सेसफुल झाले.
तो आनंद, घरी आलो, महाराजांना सांगितलं, महाराज हे बघा काय तुम्ही हे करून दाखवलं, तुमच्याशिवाय शक्य नाही ही गोष्ट, आणि तुम्ही जी सेवा दिली ती फळाला लागली.
बरोबरच आहे. वा, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
हेच शक्य करतील स्वामी, हे महाराजांनी करून दाखवलं. नाहीतर खूप मी निराश होती.
बरोबर आहे. तुम्ही ती सेवा करत असताना तुम्हाला म्हणजे काय जाणवलं, म्हणजे कसं काय तुम्हाला पॉझिटिव्हिटी असं?
त्यानंतर म्हणजे त्यानंतर मी निराश नाही राहिली. जे करत राहिली ना की मला एक ऊर्जा, आतून ऊर्जा निर्माण होते ना, तसं झालं ते.
अच्छा. ओके.
म्हणजे हे नाही, मला माझे महाराज मला करणार, काही ना काहीतरी धावून येणार असं मला वाटलं. त्या ह्याच्यातच, त्या पिरियडमध्येच माझं झालं.
अच्छा, ओके.
आणि त्यानंतर ही मुलगी माझी, ही कन्या जन्माला आली. तिचं नावही समर्थ आहे.
बरं. अरे वा.
तिच्या आत्तेने त्याच ह्याच्यावरनं नाव ठेवलं समर्थ.
वा वा वा. म्हणजे स्वामींचाच हा प्रसाद आहे तुम्हाला मिळालेला.
स्वामींचा, हा स्वामींचाच प्रसाद आहे मला.
नाही, खरंच तुमची भक्ती तेवढा आणि त्या भक्तीत असलेला विश्वास, तुम्हाला जो स्वामींवरती असलेला विश्वास हा तुमचा दृढ होता, म्हणून तुम्हाला ही छानपैकी कन्या महाराजांनी तुमच्या पदरी दिली.
बरोबर, हो, दृढ होता. आणि मला एवढंच आहे की आता महाराज सगळ्यांना भक्तांना सांगते की महाराजांच्या चरणांवर तुम्ही अखंड नामस्मरण, अखंड त्यांची सेवा करा, त्यांना सोडू नका, एवढीच नामात राहा, एवढं जोर आहे.
नामात खूप जोर आहे.
आणि त्यांच्यावर दृढ विश्वास ठेवा, ते काही ना काहीतरी करणारच मेन म्हणजे.
नक्कीच, नक्कीच. खरीच गोष्ट आहे, खरीच गोष्ट.
आणि ते आहे माझ्या ह्याच्यात सक्सेस झाली आहे मी ती.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, नक्कीच. फारच खूप खूप म्हणजे असा दांडगा अनुभव आहे हा. आणि ऐकूनच म्हणजे खूप फ्रेश वाटलंय की आयुष्यात आपण जेव्हा पुढे जात असतो तेव्हा संकट अनेक येत असतात, पण महाराजांवरती असलेला विश्वास त्या संकटांना दूर करत असतो, आपल्याला बळ देत असतो. तर मित्रांनो, तुम्ही हा अनुभव ऐकल्यावरती तुम्हाला कसा वाटला तुम्ही प्लीज आम्हाला कमेंट बॉक्सवरती कळवा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आपला जो संकल्प चालू आहे पाली जिल्हा रायगड इथे महाराष्ट्रात आपण महाराजांचा मठ बांधणार आहोत, तर त्यासाठी तुम्हाला काही सेवेसाठी इच्छुक असाल तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
मी परत तुम्हाला नवीन एक अनुभव घेऊन येतो तुमच्यासमोर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.